कुठं CCTV? अहो मला सांगा, माधव जा आमचं एक हायकोर्टने एक आदेश दिला, 121 22 बूथ हे म्हणजे अतिसंवेदनशील म्हणून घोषित करा. 122 तर गेले कुठं हो, 201 बूथ ताब्यात घेतले पुन्हा. तर ज्यावेळेस ह्यांचं काय झालं की लोकशाहीवरचा विश्वास उडाला यांचा. ज्यावेळेस सिरसाळ्याला सभा झाली त्यावेळेस 12,000 मताच्या गावामध्ये धनंजय मुंडेच्या सभेला त्या गावातले फक्त 80 लोक होते. आणि ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी माझी सभा झाली राजेसाहेब देशमुखच्या प्रचारात, त्या दिवशी 3,000 लोक होते सभेला. मग ह्यांचा आत्मविश्वास निघून गेला की तर काहीच मिळणार नाही, लोकच आपल्यासोबत नाहीत. मग आता काय केलं पाहिजे? बुथं कॅप्चर केलं पाहिजे, गोंधळ घातला पाहिजे, धिंगाणा केला पाहिजे, अराजकता निर्माण केली पाहिजे आणि चांगला मतदार भयभीत झाला पाहिजे, हाणामाऱ्या झाल्या पाहिजेत. आणि मग ते कुणाला तर भेडवा भिडवीत, याला भिडव त्याला भिडव त्याला, आणि काही ह्यांचं कुणीच काय वाकडं करू शकत नाही.
बँक कॉलनीच्या बूथ केंद्रावर.